Hi friends, welcome to in Founder Education. तुमचे या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये रयत शिक्षण संस्था सातारा कर्मवीर विद्या प्रबोधिनी परीक्षा म्हणजे स्पर्धा प्रमाणपत्र परीक्षा दोन हजार बावीस तेवीस या वर्षीची इयत्ता आठवीची प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. तुम्ही यापूर्वीच्या आठवीचे कर्मवीर विद्या प्रबोधिनीचे व्हिडिओ पाहिले नसेल तर ते व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड आहेत, ते तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन पाहू शकता व त्यांची सेपरेट प्लेलिस्ट तयार केलेली आहे, ते व्हिडिओ तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता व त्या प्लेलिस्टची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल, ते तुम्ही तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. आपण इयत्ता पाचवी ते नववीपर्यंत सर्व कर्मवीर विद्या प्रबोधिनीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे. त्याचबरोबर कर्मवीर जीवन परिचय परीक्षा इयत्ता आठवीचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहिला नसेल तर तो व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड आहे, तो तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन पाहू शकता. तर ही प्रश्नपत्रिका एकूण दीडशे गुणांची आहे, म्हणजे एकूण दीडशे प्रश्न या प्रश्नपत्रिकेत येतात. Founder Education तर तुम्हाला सर्वांना एक ऑफर आहे. जर तुम्हाला ही प्रश्नपत्रिका उत्तरासह डाउनलोड करायची असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घेऊ शकता. आपल्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप फक्त एकोणतीस रुपयात म्हणजे ट्वेंटी नाईन रुपीजमध्ये आपल्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप आहे. त्या मेंबरशिपचा तुम्हाला अनेक प्रकारे फायदा होऊ शकतो. तुम्हाला या मेंबरशिपद्वारे कर्मवीर विद्या प्रबोधिनी या प्रश्नपत्रिकेसहित या मागील तीन वर्षाच्या प्रश्नपत्रिका उत्तरासह तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर कर्मवीर जीवन परिचय परीक्षेचे प्रश्नपत्रिकाही तुम्ही डाउनलोड करू शकता. संकलित मूल्यमापन चाचणी प्रथम सत्र व द्वितीय सत्र म्हणजे पॅटचेही तुम्ही पहिल्या सत्राचे व दुसऱ्या सत्रात प्रश्नपत्रिका उत्तरासह डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर रयत शिक्षण संस्था साताऱ्याचे प इयत्ता पाचवीपासून ते दहावीपर्यंत पहिल्या व दुसऱ्या सत्राचे तुम्ही सर्व प्रश्नपत्रिका उत्तरासह डाउनलोड करू शकता. ती फक्त तुम्ही आपल्या मेंबरशिप ट्वेंटी नाईन म्हणजे एकोणतीस रुपयामध्ये ते सर्व प्रश्नपत्रिका उत्तरासह डाउनलोड करू शकता. याच्याकरता तुम्ही नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घ्या, जेणेकरून तुम्हाला त्याची नक्कीच फायदा होईल. तर चला या व्हिडिओला सुरू करूया. हा प्रश्न क्रमांक एक आहे. एक ते तीन साठी खालील उतारा काळजीपूर्वक वाचा. तुम्हाला हा उतारा वाचून खालील प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. तर तुम्ही या उत-, उतार्याचे चांगल्या प्रकारे वाचन करा. इथे मॅथमॅटिक्स विषय सुरू होत आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस पासून आपण मेंबरशिपच्या व्हिडिओमध्ये सर्व प्रश्नांचे उत्तरे दिलेले आहेत. ते उत्तरे मिळवण्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घ्या, ज्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल.
जर तुम्हाला हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर या व्हिडिओची क्लिअरिटी वाढवण्यासाठी तुम्ही या व्हिडिओच्या वरती जे सेटिंगचे ऑप्शन दिसत आहे त्या सेटिंगवरती जाऊन व्हिडिओची क्लिअरिटी तुम्ही हाय करू शकता किंवा ॲडव्हान्स करू शकता, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ क्लिअर दिसेल. व जर तुम्हाला हा व्हिडिओ फास्ट होत आहे असे वाटत असेल तर तुम्ही या व्हिडिओला पॉज करूनही हा व्हिडिओ पाहू शकता, जेणेकरून तुम्हाला प्रश्न क्लिअर दिसेल. प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी पासून इतिहास म्हणजे समाजशास्त्र या विषयाला सुरुवात होत आहे. प्रश्न क्रमांक नव्याण्णव आहे व प्रश्न क्रमांक एकशे तीन येथे झाला तर प्रश्न क्रमांक चार त्याच पेजवरती वरच्या बाजूस आहे. प्रश्न क्रमांक चार हे त्याच पेजवरती सर्व प्रश्न कंटिन्यू होत आहेत, फक्त लाईनच्या अपोजिट साईडला. बुद्धिमत्तेची आपण सर्व उत्तरे दिलेली आहेत. अशा प्रकारे प्रश्नपत्रिका संपलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. Thank you for watching.